Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आमदार सुहास बाबर यांच्या भेटीला, विट्यातील निवासस्थानी काय झाली चर्चा? तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार सुहास बाबर यांची नुकतीच भेट घेतली. काल नामदार जयकुमार गोरे हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी विटा येथे आमदार सुहास बाबर यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत सातारा भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम हेही उपस्थित होते. आमदार जयकुमार गोरे यांचा आमदार सुहास बाबर, त्यांचे बंधू अमोल बाबर, हेमंत बाबर व कुटुंबियांनी सन्मान केला. यावेळी मंत्री जयकुमार गोरे यांनी बाबर कुटुंबियांशी मनमोकळेपणे संवाद साधला. स्वर्गीय अनिल भाऊ यांच्या निधनाबद्दल त्यांनी दुःख व्यक्त केलं. यावेळी स्वर्गीय अनिल भाऊ साठवणीत जयभाऊ चांगले सरले होते, त्यांनी भाऊनी केलेल्या कामाचं कथन केलं. टेंभू योजनेविषयी त्यांची प्रचंड असलेली तळमळ त्यांनी त्यावेळी सांगितली. आमदार सुहास बाबर यांनाही महायुतीच्या सरकारमध्ये आपण चांगलं सहकार्य करू असं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी आमदार सुहास बाबर व त्यांच्या कुटुंबियांनी नामदार जयकुमार गोरे यांचा पाहुणचार केला. गोरे यांनी बाबर कुटुंब कुटुंबियांमध्ये भोजनाचा आस्वाद घेतला. त्यानंतर काही वेळ आमदार सुहास बाबर, अमोल बाबर व मंत्री जयकुमार गोरे यांच्यात चर्चा झाली. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.